उकिरड्यावरून लिंबोळीचे झाड आणल्याच्या कारणावरून वाद घालून आणि वडिलांसोबत वाद घातल्याचा आरोप करीत एका तरुणाला नातेवाईक असलेल्या तिघांनी धारदार चाकूने हल्ला करीत जखमी केले. उकिरड्यावरून लिंबोळीचे झाड आणल्याच्या कारणावरून वाद घालून आणि वडिलांसोबत वाद घातल्याचा आरोप करीत एका तरुणाला नातेवाईक असलेल्या तिघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित तरुण गंभीररित्या जखमी झाला. ही घटना बारा मार्चला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास महागाव तालुक्यातील तिवरंग येथे घडली. राहुल जामवंत कानडे राहणार तिवरंग असे या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या तरुणाचे, तर विकास पंडित कानडे, करण पंडित कानडे, पंडित रामा कानडे सर्व राहणार तिवरंग अशी नातेवाईक असलेल्या हल्लेखोरांची नावे आहेत. तिवरंग येथील घराशेजारीच आरोपी विकास याचा उकिरडा आहे. बारा मार्चला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास राहुल हा त्याच्या उकिरड्यावर गेला. तसेच तेथील लिंबोळीचे झाड उपटून घरी नेत होता. ही बाब लक्षात येताच आरोपी विकास याने त्याला गाठले. तसेच त्याच्याशी लिंबोळीचे झाड उपटल्यावरून आणि वडिलांशी वाद झाल्याच्या कारणावरून भांडण उकरले. त्यानंतर आरोपी विकास याने राहुलला मारहाण सुरू केली. ही बाब लक्षात येताच विकासचा भाऊ करण आणि त्याचे वडील पंडित यांनीही मदतीला धावून जात राहुलला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर त्यांनी त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात राहुलच्या पाठीला गंभीर दुखापत झाली. ही बाब लक्षात येताच गावकऱ्यांनी त्या तिघांच्या तावडीतून राहुलला सोडविले. त्यानंतर त्याने जखमी अवस्थेतच महागाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी विकास, त्याचा भाऊ करण आणि वडील पंडित यांच्याविरुद्ध भांदवी एकशे अठरा, तीनशे बावन्न, एकशे पंधरा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.